मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून व भाजपा सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी व युवा वर्गांसाठी अनेक साऱ्या योजना राबवण्यात आल्या. ही त्यामध्ये महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर युवांसाठी माझा भाऊ लाडका भाऊ योजना, त्याचबरोबर आता शेतकऱ्यांसाठी कुठल्या प्रकारची योजना आहे असे विविध सारे प्रश्न निर्माण झाले होते. त्यामध्ये आता बीडमध्ये झालेल्या परळी येथे कृषी संमेलनामध्ये एक महत्त्वपूर्ण शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आलेले होते आणि याच माध्यमातून केंद्रीय कृषी मंत्री या उपस्थितीमध्ये बरेच सारे निर्णय येथे घेण्यात आलेले होते. यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता वितरण करण्यात आला. त्याचबरोबर कापूस व सोयाबीन यांचे अनुदान जे काही भावांतर योजनेअंतर्गत अनुदान रखडले होते त्यामध्ये त्या अनुदानाचेही वाटप या योजनेपासून सुरुवात करण्यात आली या साहित्य संमेलनामध्ये. त्याचनंतर आता मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी माझा लाडका शेतकरी योजना ही एक नवीन योजना अंमलात आणण्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आले होते. यामध्ये शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारच्या योजनेचा कुठल्या प्रकारचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे याबद्दल बरेच सारे चर्चा या अगोदर निर्माण झाल्या होत्या. याच माध्यमातून बीड येथे परळी येथे जे काही कृषी संमेलन चालू होते याच माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून हा एक घोषणा या योजनेची घोषणा करण्यात आली होती आणि ही योजना लवकरच अंमलात आणण्यात येईल असेही त्यांनी आश्वासन दिले होते. याच माध्यमातून आता याबद्दल त्यांनी कुठल्या प्रकारचे सुतवाच्य काढले होते याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांच्या अगोदर याच्यासाठी बोलतोय की माझ्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी मागायला पाहिजे ना आपण. आणि शिवराज सिंग चौहान साहेब हे मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी जे काम केलं ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून मला काही आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी काही मागणी त्यांच्यासमोर मांडायची आहे, म्हणून मी त्यांना विनंती केली. मैं पहले बात करता हूं, आपसे कुछ मांगना है ना भाई केंद्र से. आप केंद्र और राज्य हमारा डबल इंजिन का सरकार है और इसलिए इससे पहले भी मोदी जी ने हमें जो मदद की है और अभी तो हमारे अधिकार के आपल्या हक्काचा कृषी मंत्री आता केंद्रामध्ये बसलेला आहे, त्यामुळे त्यांचं आपण मनापासून स्वागत करूया. मैं हमारे महाराष्ट्र के किसानों की ओर से आपका तहे दिल से स्वागत करता हूं, बहुत बहुत आपका अभिनंदन करता हूं और आपको शुभकामनाएं भी देता हूं. पण आमच्या सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट. आमच्याकडे पॅकेट नाही, आमच्याकडे किसा शेतकऱ्याला मार्केट देण्याचं काम आहे. आणि म्हणून आमच्या सरकारचं एकच धोरण आहे, कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी, अशा प्रकारचं धोरण आपण राबवतोय. आणि म्हणून मी आज एवढंच सांगतो, मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली, अन्नपूर्णा योजना आली, लाडका भाऊ योजना आली आहे. आता आज जे आम्ही आज तुम्हाला देतोय, दिलंय, घोषणा केली आहे, आता आमचा लाडका शेतकरी ही ही योजना आम्ही राबवणार आहोत. आणि सर्व बहिणी लाडक्या झाल्या, भाऊ लाडके झाले, आता माझा शेतकरी देखील लाडका शेतकरी ही योजना. धनंजय काय अकाउंट मध्ये तुमच्या बघा दोन हजार रुपये आलेत का बघा, जरा मोबाईलवर बघा, आले काय बघा. हे सरकारचं काम. अभी बटन दबाया, पैसे डायरेक्ट अकाउंट में, बटन दाबलं खात्यात पैसे. हे सरकारचं काम आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवांनो, बहिणींनो, माझ्या बहिणींना पण वाटलं नव्हतं बटन दाबल्यावर पैसे येतील. तिकडं तर बटन दाबायच्या अगोदरच आम्ही सोडून दिले पैसे. चौदा तारखेपासून पैसे यायला लागले, पैसे यायला लागले. विरोधक बोलले लवकर काढा, पैसे आहेत का बघा, फक्त आकडे आलेत का बघा. माझ्या बहिणी बँकेत गेल्या, पैसे काढले, खरेदी केली, आपल्या मुलांसाठी केली, आपल्या परिवारासाठी केली. शेवटी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोण काम करत असेल तर माझ्या महिला भगिनी करत असतील. के किसानों के लिए आप इतना अच्छा काम करोगे, क्योंकि जो काम आप मध्य प्रदेश में मुख्यमंत्री की हैसियत से किया है वो कोई भी भूल नहीं सकता है.
माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुर्तास येथे थांबतो, तुझी तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.